पुण्यातील सहकारनगर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी व स्टाफ ख्रिसमस नाताळ सणाच्या अनुषंगानं सहकारनगर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना एक इसम त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा मोपेड दुचाकीवरून ट्रेजर पार्ककडून तावरे कॉलनीकडे वेगाने जात असल्याला दिसला. त्याचा संशय आल्यानं त्याच तपास पथकातील पोलीस हवालदार भुजंग इंगळे व सुशांत फरांदे यांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी करता त्याच्या ताब्यातील दुचाकी त्याने चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्यास त्याचं नाव पत्ता विचारता त्यानं त्याचं नाव सचिन श्याम ढवळे, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार शंकर महाराज वसाहत, साई मंदिरामागे, धनकवडी, पुणे असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे सखोल चौकशी करता त्याने डुप्लिकेट चावीच्या साहाय्याने आणखी दोन दुचाकी चोरल्याची माहिती दिली आहे. सदर इस्माने चोरी केलेल्या पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकींपैकी दोन ॲक्टिवा मोपेड व एक होंडा कंपनीची शाईन अशा जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग श्री प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग नारायण शिरगावकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र माळाळे, श्री संदीप देशमाने, पोलीस निरीक्षक सहकारनगर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल खंडाळे, पोलीस अंमलदार बापू खुटवड, भुजंग इंगळे, सुशांत फरांदे, बजरंग पवार, अमोल पवार, निलेश शिवतरे, महेश मंडलिक, नवनाथ शिंदे, सागर सुतकर, सागर कुंभार, विशाल वाघ यांनी केले.